हॅलो, हाय, लक्ष द्यायचंय हा, सगळे लक्ष देणार? हा, तर आपण काल काय बघितलं होतं बरं?
व्यंजने.
व्यंजने. आणि त्याच्या पहिलं काय बघितलं होतं? स्वर. स्वर किती आहेत?
14.
14. आणि स्वरादी किती आहेत?
2.
2. आणि इंग्रजीतून आलेले स्वर किती आहेत? कोणते बरं?
2.
Very good. आणि आपण व्यंजनांमध्ये किती गट बघितले होते?
5.
5. त्याचे 5 गट होते. त्यांना कोणती व्यंजन म्हटलो आपण? कोणते व्यंजन होते ते? हो, पण त्याला काय नाव होतं? जे सगळे व्यंजन होते, 25 व्यंजन होते की नाही 5 गटांचे, क गट, च गट, त गट, ट गट, त गट आणि प गट. तर ते 25 व्यंजन होते. त्याला आपण काहीतरी एक नाव दिलं होतं, आठवते का बघा? काय बरं, काय नाव दिलेलं? हा, काय मॉनिटर केले होते.
मॉनिटर. मॉनिटर.
पण आता समजा हे बघा, इकडे लक्ष द्या, हा क गट होता बरोबर, हा च गट मॉनिटर, ट गट ट मॉनिटर, त गट त मॉनिटर, प गट प मॉनिटर, एवढे गट होते बरोबर की नाही?
हो. हो.
मग हे जे गट होते यांना मी काहीतरी नाव दिलं होतं, आठवते का बघा तुम्हाला? याच्यातले 5 होते हे, आणि हे 5 10 झाले, हे 5 15, हे 5 20 आणि हे 5 25. मग हे सगळे 25 जे बनले होते यांना आपण काहीतरी म्हटलं होतं. काय म्हटलं होतं बरं? कोणती व्यंजन म्हटलं होतं? कोणती व्यंजन म्हटलं होतं?
25.
नाही, नाव होतं.
वर्षव्यंजन.
Very good. काय?
वर्षव्यंजन.
वर्ष नाही, स्पर्श.
स्पर्श.
स्पर्श करणं म्हणजे काय करणं? आपण जेव्हा बोलतो ना त्यावेळी आपली जीभ, आपला टाळू, आपले दात, आपले ओठ हलतात की नाही? एकमेकांना स्पर्श करतात ना, होठ वरती जातात, खाली येतात, जीभ मागे पुढे होत राहते, कधी टाळूला चिटकते, हो की नाही? जेव्हा आपण बोलतो तेव्हा जीभ इकडे तिकडे फिरते की नाही? दात वरती खाली एकमेकांना टच होतात, होठ वरती खाली होतात. की तुम्ही असं उभं राहिले आणि तुम्हाला सांगितलं बोला, तुम्ही बोलतील का? स्पर्श होतोय का कशाचा कशाला? नाही. म्हणजे आपण बोलताना, अक्षर बोलताना एकमेकांचे आपले जे आतले आहेत, तोंडातले अवयव आहेत, ते एकमेकांना स्पर्श करतात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजन म्हणतात. मग ही जी 25 आहे यांना आपण काय म्हटलं होतं? स्पर्श व्यंजन. काय म्हटलं होतं?
वर्षव्यंजन.
विसरायचं नाही, स्पर्श व्यंजने म्हटलं होतं ना काल?
हो.
आज लगेच विसरून गेले. आता खाली तुम्हाला मी उरलेली व्यंजन लिहिलेले दिसतात बघा, काय लिहिले वाचा.
य र ल व.
आता सध्या फक्त हेच बघू. य र ल व दिसतायत का? किती आहेत मोजा बरं ते.
1, 2, 3, 4.
1 2 3 4. किती आहेत? 4. आता बघा, य र ल व. य य बोलतो की नाही आपण? य, जेव्हा आपण य बोलतो तेव्हा आपल्या तोंडामध्ये हवा घेतो आपण. बघा, य आतमध्ये अंतस्थ. काय बोलायचं? अंतस्थ. मग ही जी चार व्यंजन आहेत य र ल व, यांना काय बोलायचं? अंतस्थ. काय बोलायचं?
अंतस्थ.
बघा बघा मी कसा शब्द लिहिलाय, अंतस्थ. काय नाही लिहायचं लगेच, फक्त बघा अंतस्थ.
अंतस्थ.
सगळ्यांनी बोला म्हणजे शब्द लक्षात राहतो पल्लू आपल्या. अंतस्थ
अंतस्थ
व्यंजने किती आहेत सांगा बरं?
व्यंजने.
अंतस्थ व्यंजने किती आहेत सांगा?
4.
कोणते कोणते? य र ल व. आत येत आहे, आत. य य य य य य य र ल व. कौशलला झोप येते का? हा, बोलत नाही म्हणून झोप येते. बोलायचं असतं मागे, मग झोप येत नाही, पळून जाते झोप. बोल बरं. य र ल व. ही काय आहेत? अंतस्थ व्यंजने. काय आहेत?
अंतस्थ व्यंजने.
किती आहेत? 4. किती आहेत? 4.
4.
स्पर्श व्यंजने किती आहेत?
25.
25. अंतस्थ व्यंजने किती आहेत?
4.
य. आपण म्हणतो ना आत य, लक्षात ठेवायचं. आत य म्हणतो की नाही आपण? मग य र ल व याचा मॉनिटर.
मॅम, आम्ही मेसेज सांगतो, तुम्ही इथे सांगतो.
हा, तर हा मॉनिटर समजायचा याचा अंतस्थचा. य य समजायचा, याचा सुरू करायचा 4 होईपर्यंत. य र ल व, है की नाही? मग य र ल व अंतस्थ झाले. आता अजून उरलेत बघा, वाचा. हे काय आहेत? श श स. दिसतायत? श स स दिसतायत का?
मॅडम, स स स.
स स स नाही, श श स.
श श स.
आता बघा हा, निशा सरळ बसायचं, मान वाकडी नाही करायची, पल्लू कागदाशी खेळायचं नाही. आता जेव्हा आपण म्हणतो ना श, बोला बरं सगळ्यांनी श, बाहेर हवा जाते का बघा. असा हात धरा, असा हात धरा आणि बघा बरं गरम हवा लागते का हाताला? श श श. हवा लागते गरम हाताला? गरम हवा लागते का? उष्ण उष्ण लागते का? परत बोलून बघा. श श.
गरम हवा लागते. आता हा षटकोनचा श बोलून बघा, हवा लागते गरम लागते ना?
मॅडम फार लागते.
आता स बोलून बघा.
मॅडम
कुकरची शिट्टी होते की नाही? गरम हवा बाहेर पडते की नाही? कुकरची शिट्टी झाल्यावर बघा हवा येते.
अरे मॅडम, मी गरम पाणी आणलं. मॅडम, मॅडम, मी गरम पाणी आणलं.
हा, गरम पाणी घेता आंघोळीला आता. छान, आता थंडी सुटली ना, मग गरम पाणी.
मॅडम, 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 आम्हाला
पुन्हा तेच, पुन्हा तीच चूक करत आहे तुम्ही. सगळ्यांनी एक साथ बोलायचं नाही. मी नंतर वेळ देणार आहे तुम्हाला. आता माझं ऐका, नंतर तुम्हाला मी वेळ देणार, आपण जेव्हा गप्पा करणार तेव्हा. आता बघा, कुकरची शिट्टी होती, स हवा येते ना गरम गरम कुकरच्या शिट्टीतून बाहेर. मग लक्षात ठेवायचं बघा, श श श श हे आहेत उष्म. कसे आहेत? उष्म म्हणजे गरम. उष्म म्हणजे काय? ज्याला वाटते झोप नाही यायला पाहिजे त्यांनी बोलायचंय मागे सांगितलेलं. उष्म म्हणजे गरम. आणि ज्या मुली आणि जी मुलं मी सांगत असताना माझ्याकडे लक्ष देतात, गौरी, ते माझे आवडते फेवरेट लाडके. जे लक्ष देत नाही अशी मुलं मला आवडत नाही.
नाही.
मग तुम्हाला माझे आवडते बनायचे की नावडती मुलं बनायचे?
आवडते.
आवडते. मग तुम्ही माझे आवडते मुलं बनणार तर मी पण तुमची आवडती मॅडम बनणार. तुम्ही सांगतील ते का करणार, आपण खेळणार, गाणे घेणार. पण आता थोडं लक्ष द्यायचं, कळलं? मग सगळे लक्ष देणार नक्की? चला या इकडे. मग आता बघा, य र ल व झालं अंतस्थ व्यंजने. आता आपल्याला घ्यायचंय श श आणि स. काय? श श स. हवा येते ना गरम गरम बाहेर येते की नाही? मग उष्म म्हणजे गरम, याला बोलायचं उष्म व्यंजने. किती आहेत? 1 2 3. किती आहेत?
मॅडम, तापायचे पण
हे बघा, याला बोलायचं उष्म व्यंजने.
गरम ताप येतो.
काय बोलायचं? उष्म व्यंजने. लक्षात राहील?
मॅडम, आपल्याला ताप येतो.
ताप येतो, गरम गरम होतो ना आपण, म्हणजेच उष्म होतो. मग ही हवा पण उष्म येते म्हणून उष्म व्यंजने. तुम्हाला सगळ्या गरम गरम काय काय असतं ते माहिती आहे. गरम पाणी, ताप येतो. आता हे झालं उष्म व्यंजने. आतापर्यंत आपण काय काय बघितलं? इकडे नीट लक्ष द्या. पहिल्यांदा बघितलं आपण स्पर्श व्यंजने. किती होते ती आरुषी?
25.
25. नंतर आपण कोणती व्यंजन बघितली?
अच्छा.
अंतस्थ.
अंतस्थ.
य र ल व. नंतर आपण बघितली उष्ण गरम हवा येते, है की नाही? श श स. किती येते उष्म व्यंजन? 3.
3.
आता तुम्ही म्हणाल इथं उरलेत ना मॅडम अजून ह ळ, तर हा ह जो आहे ना, ह जो आहे ह, त्याला बोलायचं आहे महाप्राण.
काय बोलायचंय? महाप्राण. हे बघा, अंश करत नाहीये सांगितलेल्या गोष्टी आणि पल्लू करत नाही, मग त्यांना झोप येणार आहे आता. महाप्राण. महा म्हणजे मोठा, हत्ती मोठा असतो की नाही?
मोठा मोठा असते.
महा, हा, मग हत्तीचा ह आला की महाप्राण म्हणायचं. काय म्हणायचं? मग हा, महा जो ह आहे, केळी खातो पण आता लक्ष द्या इकडे.
केली खातो.
हा जो ह आहे याला काय बोलायचं? महाप्राण. काय बोलायचं? महाप्राण. हा, आणि हा ळ आहे, ळ तुम्हाला कधी असं दिसलं का रे ळ आणि सुरू होणार अक्षर आहे का? सांगा बरं. जसा क चा कप होतो, नाही नाही, ळ ळ, ह्या ळ ने सुरू होणार अक्षर माहिती का? बाळाचा येतो पण सुरुवातीला ळ येतो का? शेवटी येतो ना ळ. असं एखादा शब्द मला सांगा की त्याच्यामध्ये सुरुवातीला ळ येतो. येतो का सांगा? सुरुवातीला ळ येतो का? सुरुवातीला आया ल, लबाड मध्ये ल येतो, ल लसणाचा येतो. मी ळ म्हणते, ळ. हे बघा, हा वाला ळ, ह्या वाल्या ल ने कोणता शब्द सुरू होतोय का? तर नाही, ळ ने एकही शब्द सुरू होत नाही, म्हणून त्याला बोलायचं आहे स्वतंत्र स्वतंत्र व्यंजन. काय बोलायचं?
स्वतंत्र व्यंजन.
स्वतंत्र आहे तो, तो सुरुवात करत नाही कोणत्याही अक्ष शब्दाची, शेवटी येतो पण सुरुवातीला येत नाही. व्यंजन, स्वतंत्र व्यंजन. आता आपण काय काय बघितलं परत एकदा तुम्ही मला उत्तर द्यायची, मग आपण थांबणार आहोत, बाकीचा भाग उद्या घेणार आहोत आपण. चला, काल बघितलं होतं आपण स्पर्श व्यंजने, त्याच्यामध्ये गट होते 5. पहिला गट होता क, दुसरा, तिसरा, चौथा, सगळे बोलत नाहीयेत.
मी बोलते मॅडम.
हा, पुढचा क, नंतरचा सम.
मॅडम, मी
हे गट नाहीये, 5च गट आहेत. आता पुढे घेऊया आपण. आता नंतर आपण बघितली अंतस्थ व्यंजने. काय बघितलं? ते किती होती? आहेत, 4 आहेत. कोणते कोणते? य, र, ल, व. नंतर बघितले आपण गरम हवा सोडणारी श, श, स. मग ती कोणते? उष्म व्यंजन. कोणती? पल्लू उभी राहा, पल्लू उभी राहा बेटा. Very good Pallu, good girl. उभी राहा बेटा तू. हा पल्लू, आता इथं उष्म व्यंजन आहेत, उभी राहा ना. ते किती आहेत बघ बरं, सांग मला किती लिहिलेत?
किती आहेत हे पल्लू? हे किती आहेत? पुढे ये पल्लू. तुम्ही सगळे नाही सांगायचं, पल्लू सांगणार आहे, तिला येते. ती मागे बसली ना त्याच्यामुळे ती लक्ष नाही देत, पुढे बसते तर लक्ष देते. आता हे मोज किती आहेत उष्म व्यंजन, मोज बरं जोरात.
1, 2, 3.
हा हा, किती आहेत उष्म व्यंजन? 3. कोणते कोणते? श, श, स. पल्लूसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदा. बस बस, फॅन्टॅस्टिक नंतर, फॅन्टॅस्टिक नंतर. व्हेरी गुड. इथं बस, पुढेच बस पल्लू. आता झाले उष्म व्यंजन, गरम हवा सोडतात. आता पुढे हो, हत्तीचा हो, काय आहे तो? महाप्राण, महाप्राण. हत्तीचा ह काय आहे? महाप्राण. आणि ळ, ळ ने कोणत्याही अक्षराची सुरुवात होत नाही म्हणून त्याला बोलायचं स्वतंत्र व्यंजन. समजलं सगळ्यांना? आता हे जे दोन उरलेले व्यंजन आहेत क्ष आणि ज्ञ, दिसत आहेत का? तर हे क्ष आणि ज्ञ यांना कोणती व्यंजन म्हणायची ते आपण नंतर बघणार आहोत, कारण तुम्हाला आता थोडासा आळस यायला लागलेला आहे.
मॅडम, एक गाणं घ्या.
आता आपण गाणं घेणार आहोत. हे समजलं? हे समजलं सगळ्यांना?
हो.
समजलं? स्पर्श व्यंजन किती?
25.
25.
25.
अंतस्थ व्यंजन किती?
4.
4. उष्म व्यंजन किती?
3.
3. महाप्राण कोणता? ह. हत्ती नाही बोलायचं, ह. स्वतंत्र व्यंजन कोणतं? ळ. आता जोरात एकदा फॅन्टॅस्टिक टाळी. हा, यश, ताप आलाय का? गरम वाटते अंगात. ये यश इकडे पुढे. यशला ताप आलाय. चला, व्हेरी गुड. परत एकदा जोरात टाळ्या.